नमस्कार मंडळींनो, सुप्रभात. आणि मस्त सूर्य, सुंदर असा सूर्य उगवला आहे. वाजले आहे सकाळचे 6:45 ते 7 आणि गारठं पडलं आहे आणि आमचा डुग्गू बेबी मस्त गारठ्याचा आनंद घेतोय. बघा कसा बसलाय. तर जसं की आज सर्वांना माहीतच असेल, आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना अगदी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मी सूर्याला पाणी देत आहे. ओम सूर्याय नमा, ओम दिनकराय नमा, आदिदेव नमस्तुभ्यं प्रसादी मम भास्करा, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. तर मग आता सूर्याला पाणी देऊन आणि आपण लागूयात आपण पुढच्या कामाला. तर मी आता इकडे सुगड पूजन करत आहे. कोणी सुगड बोलतं, कोणी वाण बोलतं, तर हे आपापल्या प्रांतानुसार लोक याला बोलतात. तर आपल्या maharashtra त किंवा आपल्या पूर्ण भारतातच प्रत्येक सण अतिशय आनंदाने आणि उत्साहात साजरा होतो. रूढी परंपरांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. या परंपरा सुरू झाल्या आहेत, त्यामागील देखील पूर्वजांचा चांगला हेतूच होता असे आपल्याला वाटते. गुढीपाडवा, दिवाळी, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यांसारख्याच आणखी एक महत्त्वाचा सण म्हणजे आपण मकर संक्रांत मानतो. मकर संक्रांतीला सुवासिनींनी एकमेकींना सुगड्याचे बाण देतात. या वाणात हरभरे, मटर, बोरं, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण पाहतो. ॲक्च्युली इकडे आम्ही hyderabad ला राहत असल्या कारणाने इकडे maharashtra सारखं संपूर्ण वाणामधले ते सामान मिळत नाही, बट जितकं जितकं अवेलेबल झालं तितकं आम्ही आणलं आहे आणि आता मी त्यातूनच पूजा करते. ॲक्च्युली इकडे गव्हाच्या ओंब्या नाही मिळाल्या आम्हाला, तर मग मी यामध्ये आपले गहू टाकणार आहे. तर ऊस, हरभरे, बोर, गव्हाच्या ओंब्या, तीळ, सुगड भरून हे वाण आता मी पूजून घेते आणि पुढे आपण कंटिन्यू करूयाच आपल्या माहितीने. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची किंवा एकमेकांना देण्याची देखील प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या मकर संक्रांतीलाच मिळते बरं का. तर मग तिळगुळ घ्या आणि गोड. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या मोसमात आपल्या शरीरात उष्णतेची आवश्यकता हे तिळगुळच पूर्ण करतात आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची कदाचित परंपरा सुरू झाली असावी. आणि इकडे तुम्ही बघू शकतात, आम्ही सुंदर असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे on the occasion of Makar Sankranti and decoration आमच्या आहोंनी केलं आहे. तर डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मकर संक्रांत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुड फार गारेगोर करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कमी होते असे प्रत्येकालाच वाटत असते आणि हा सूर्यदेव मात्र तापायलाच तयार नसतो. तो तयार होतो तो या मकर संक्रांतीपासूनच. या मकर संक्रांतीचे एक वैशिष्ट्य म्हणजे मकर संक्रांत ही नेहमी 14 किंवा 15 तारखेलाच येते आणि मकर संक्रांतीच्या वेळेस सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो. तर मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होते. तर सूर्याची तीव्रता दाहकतेनुसार बदलत असते.
आता पूजा तर मांडून झाले आहे, परंतु शॅडोला पाहिजे आहेत तिळीचे आणि शेंगदाण्याचे लाडू आणि तिळगुळ. त्यामुळे तो एवढा शांत मासूम असं छोटंसं तोंड करून बसला आहे, कारण मी त्याला देत नाही आहे. तो फक्त बघतोय मम्मा काय काय करते. त्याला देणार आहे बरं पूजा झाल्यानंतर. तर मग तर पूजा तर संपूर्ण मांडून झालेली आहे. तिळीचा आणि गुळाचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे. तर आज जेवणात बेत आहे पुरणपोळीचा, परंतु पूजा अगोदर मी मांडून घेतली आणि राहिलेला स्वयंपाक म्हटलं नंतर करू. सो मग पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर मी पुन्हा पूजेला नैवेद्य दाखवणार आहे. आणि आमच्या maharashtra मध्ये किंवा आमच्याकडे हे सुगड किंवा जी ही पूजा असते ना, ती लाल किंवा पिवळ्या हिरव्या वस्त्राने अशी झाकून ठेवतात, मीन्स असं उघडी ठेवत नाही दिवसभर. तर तुमच्याकडे कशा वेगवेगळ्या प्रथा आहेत किंवा तुम्ही पण असंच करतात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण भेटूया आता स्वयंपाक झाल्यानंतर.
इकडे आमचे शॅडो शेट किचनमध्ये झोपतात, त्यांना खूप आवडतं जेव्हा मम्मा किंवा डॅडा किचनमध्ये काहीतरी करत असतात तेव्हा. आणि इकडे आमचे सरकार भजे तळत आहेत, कारण त्यांच्या हातचे भजे खायला खूप चविष्ट आणि मस्त कुरकुरीत लागतात. हे बघा, इकडे मिरचीचे भजे काढून झाले, कांद्याचे झाले आणि आता चालू आहेत पालकाचे भजे. आणि इकडे आमचं पुरण शिजलेलं आहे. इकडे काळ्या भाजीची तयारी, इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. सो असा आमचा चालू आहे स्वयंपाक. भेटूयात तुम्हाला पुन्हा पुढे.
kite festival ला. तर इकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या जे जवळचे गावं आहेत किंवा जे पण hyderabad मध्ये लोकं राहतात ते सर्व एकत्र जमून येथे kite फ्लाईंग करतात. आणि इथे असे सुंदर असे नजारे तुम्ही बघू शकतात. काही प्रायजेस देखील ऑर्गनाईज केलेले आहे आणि काही कॉम्पिटिशनसुद्धा आहेत. तर मग चला मी दाखवते तुम्हाला पुढे.
तर पतंग उडवण्याचे शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसांमध्ये सूर्याच्या मीन्स सूर्यासोबत वेळ घालवण्याकरता पतंगीपेक्षा चांगले कारण कोणतेही असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा कदाचित सुरू झाली असावी. आणि इकडे हे आमच्या सोसायटीमधले सर्व मुलं किंवा लोकं जमलेले आहेत आणि पतंग उडवत आहेत. आणि रांगोळीशिवाय तर सणाला शोभाच नाही. तर ही छोटीशी अशी रांगोळी मी काढलेली आहेत आणि आज माझ्याकडे मीन्स आमच्याकडे आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा. तर मग आता बायका येतच असतील, सो थोडं फोटोशूट वगैरेही झाले आहे. आणि पहिला वाण मी देत आहे तुळशी मातेला. आणि आता इथे मी तुळशी मातेची पूजा करून घेतली आहे आणि तिला वाण देत आहे. आणि हे जे छोटंसं गार्डन बघतायत ते आहे मी बनवलेलं माझं सुंदर असं गार्डन. इकडे तुम्हाला कोरफड, मोगरा, जास्वंद यांसारखे बरेचसे झाडं मी लावलेत. आणि तुळशी मातेला वाण देऊन झाल्यानंतर घराजवळच एक देवी मातेचं मंदिर आहे, तर मी आणि आमचे आहो तिकडे देखील देवी मातेला वाण देण्यासाठी गेलो आणि त्यानंतरच मी सुरू केला आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम.
दाखवते.
What is that inside?
Gift.
Skip. Me want that. Show me what is that?
Take, you can. Happy Sankranti.
No, I want this.
Which this? Take, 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 take in your hand.
Right hand.
तर आता इकडे तिळगुळ देऊन माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे. हे आहे आमच्या शेजारच्या रत्ना दिदी, शैनी आणि टेनी. तर इकडे hyderabad मध्ये हळदी कुंकू करता की नाही हे तर मला माहीत नाही, पण आपण maharashtraत राहतो तर आपल्या तिकडे करतात. तसं मग मी इकडे देखील केले आणि 5 बायकांना बोलावून त्यांना वाण वाटले.
Babies. The white one has legs.
Black is fighter one.
Yeah.
Fighter one not
Black is the male.
Okay, that's why
He's trying to eat those.
Oh,
Because if I put
ginger.
ginger I was like that.
So sad.
My all the tears came out and they went on the floor to the kitchen when I was crying.
Oh my God.
That much I was sad.
How many months before?
On New Year Eve.
Oh.
Not on New Year Eve, on Christmas.
ही आहे काशवी आणि ही देखील आमच्या शेजारीच राहते आणि ती डान्स खूप सुंदर करते, कथ्थक. तर मी तिला सांगत होते, तू डान्स करून दाखव. तर मग ती आता आपल्याला गणेश वंदना सॉन्गवर कथ्थक करून दाखवणार आहेत. तर बघूयात कशी करते ती कथ्थक.
सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं परात्परं निरन्तरम्. महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्मनं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरं गणेश्वरं Ganesh पञ्चरत्न मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकं मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्.
Done.
अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्. नमामि तं विनायकम्.
तर आजच्या आपल्या संक्रांतीच्या छोट्याशा ब्लॉगचा शेवट आपण ह्या चिमुकलीच्या सुंदर अशा नृत्याने करणार आहोत. तर मी पुढे आमचे फोटोशूटचे काही फोटो देखील टाकले आहेत, तर ते तुम्हाला कसे वाटले, या चिमुकलीचा डान्स देखील आवडला की नाही, आणि त्याचबरोबर हा छोटासा सुंदर असा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूयात पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.